हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरे आहात का? बघा बरं, आज सकाळचं वातावरण, रात्री थोडासा पाऊस पडला, आज मस्तपैकी हो का वातावरण, पण तेवढं बी नाही की भरपूर आभाळ आलेलं आहे. आज साक शक्यता आहे आज नक्की पडाल, सांगता येत नाही. तर बघा चला, आज आमचं वातावरण झालं का चहा पाणी ते आमचं वातावरण बघा असं आहे इकडलं मस्त बाकी बघा. तर म्हणलं चला सकाळ सकाळ एक ब्लॉग टाकू, म्हणलं कसे आहात कसे नाही ते विचारावं म्हणलं. बघा हे आमचं इकडलं वातावरण. आता ह्या टायमाला बाया अशा गुत्त घेऊन पळत्यात सोयाबीनीच्या, बरेच बाया अशा एक घरी राहत नाही ती. मी कुठं जाऊ, मला कुणी नेतच नाही हो का. असं सगळीकडं जिकडं तिकडं ऊसच ऊस आहे आणि शेजार पाजार तर कोणती नाही. तुम्हाला दाखवतं गावात गावाकडले तिकडंच आहे तर बघा, नुसत्या बाया अशा टमटम घेऊ घेऊ अशा पळत्यात. ज्याच्या घरी शिल्लक बाया माणसं आहेत त्या बायाला गुंतलेले ते ते कसं आहे तर सोयाबीनीच्या ह्याच्यावर. तुमच्या इकडं कसा भाव आहे सोयाबीनीचा सांगा बरं पटकिनी कमेंटमध्ये. आणि तुमच्याकडं वातावरण, आभाळ, पाऊस पाणी कसं आहे सांगा बरं. आमच्याकडं तर व्यवस्थित आहे, आता टेन्शन नाही, काही कसलं नाही टेन्शन, एकदम फ्री. आता एकदम छान वातावरण आहे मस्तपैकी. आमचे मालक बी छान छान आहेत, चांगले राहायला लागले तर. आणि आता गेले तर पाणी आणायला, लेकरांना बी सोडतो म्हणले, ते वरी लांब आहे ना जायचं, त्याच्यामुळं वरचे वरी असतात बघा ते गाड्यासारखं जाते तर, म्हणून त्याच्यामुळं म्हणले वरून लावतो म्हणले तसं कोणाच्या ते गाडीवर. तर मग म्हणलं चला आता गेले तसं पटकीने ब्लॉग ब्लॉग बनवावा. ते मग तिचं कसं सकाळ सकाळ काम कराय काम करायचं आहे तसं माझं काही न मी नाही तशी राहत, काम करत असते. पण आता म्हणलं चल चिडचिड करते तर व्हिडिओ मग काय एवढं लवकर बनवायचं, पुन्हा बनव म्हणते, मला बी लागायचं असतं का मला, बरोबर आहे त्यांचं बी, चुकीचं नाही. आपण मोप आपल्याला काय काम नसतं, घरी बसतात मग पुन्हा करता येते. पण मला कसं वाटतं चांगलं वातावरण आपण दाखवावा, चांगलं त्यांचं बी मन फ्रेश होतं आहे, त्यांना बी छान वाटतंय. सकाळ सकाळ तुमचा दिवस बी चांगला जातो, तुम्हाला शुभेच्छा द्यावाला द्यावा असं वाटतंय परत. आणि तुम्हाला बी बरं पडतंय, छान वाटतंय ना, असं मला बी मस्त वाटतंय. तुम्हाला असं सकाळ सकाळचं वातावरण दाखवल्यावर आभाळ ते म्हणजे मला बी तुमच्या इकडलं कळतंय. तुम्ही कमेंट टाकले की मला बी कळतंय की तुमच्या वातावरण कसलं आहे कसलं नाही. आणि चालू आहे. काय आमचे मालक जरा समजून लय घेतात बरं, पण जरा कधी मध्ये होत असते ती नवरा बायकोच्या काय सारखं थोडी होत असते. त्याच्यामुळं चला म्हणलं आपण छोटासा एकदम छोटासा ब्लॉग टाकावा म्हणलं, म्हणून त्यांनी गेले तसं टाका केला चालू. तर सगळ्या दुधाच्या गाड्या गेल्या. जरा पुरे म्हणला जरा उशिरा शनिवार आहे आता व उरकिलं होतं, पण ते कसं ते दोन हे आहे ती गाड्या मागं, पण ते उशिरा जातात काही की. मग त्यांना त्यांनी घेऊन गेले वरी, म्हणले मी पाणी बी आणतो पुरे म्हणला कुणाच्या तरी गाडीवर सोडतो म्हणले. मग मग कसे आहोत, झालं का चहा पाणी? सकाळ सकाळ तुम्हाला गुड मॉर्निंग. मी बसते अशी त्यांनी येऊस तर आज काम तर इतकं राहिलं बघा, आज भरपूर काम आहे. मला वाटत नाही मी दुसरा ब्लॉग बी टाकेल, पण जर टाईम भेटला तर मी टाकते. आज म्हणले मासे घ्यायचे होते, मासेवाल्याला फोन केला, पण ती म्हणले जरा वेळ लागल. मग त्यांनी म्हणले त्याच्या आशावर नाही राहायचं, त्यांनी जर आणून दिले तर करू, नाही तर राहिलं. मग त्याच्यामुळं काय त्यांच्या आशावर नाही राहायचं. आलं की पटकीने शिळपाका आम्ही दोघं खातो नवरा बायको, आणि मग स्वयंपाक करते. टाईम भेटला तर बनवील, नाही तर मग संध्याकाळी बघू, नाही तर उद्या सकाळीच टाकते. तसं काही नाही, जरा घरच्यांचं बी ऐकावं लागतं, घरच्याचं नाही ऐकलं तर कसं जमेल. अजून आले नाही ते. कसलं आज भारी वातावरण आहे. आज मी आभाळ आलंयच, रात्री होता थोडासाच होता पाऊस. आमचा कालू बी गेलाय सोबत. काय बाबा नो तुम्ही लाईक बी करत ना जास्त, लाईक करत जा की जरा, मला भारी वाटतं जरा मस्त. हाय तिकडं नो बघतात पण लाईक करत नव्हतं. लाईक करत जा, सपोर्ट करत जा, एकदम मनाला आधार वाटतो. लाईक करण्यासाठी बघण्यासाठी किती माणूस किती धडपड करतो, किती किती गरीब लेकरू तुम्हाला म्हणते लाईक करा, सपोर्ट करा. तुमच्या ह्याच्यानं येऊ आम्ही तुम्हाला अशी भेटायशी वेळ येईल अशी, किती भारी वाटतं. आपण या रानावनात जर बायच्या आपले आपले बहीण भाऊ जर भेटायला जर आले तर किती मोकळं मन होतंय. का करायचं पैसा पाणी, तोंड गोड तर सगळं दुनिया गोड. कमेंट केली तर किती छान वाटतं. कमेंट करत जा, काय न अजून सांगत जा, कळत नसलं ते बी सांगत जा. हां, तुम्ही सांगितलं तरच मला कळेल ना कसं बनवायचं कसं नाही. अहो हे मी मला तर काही माहिती नव्हतं. मी लोकांचे व्हिडिओ बघ बघत होते ना, तर असं वाटायचं मला बी बनव. मला हौस आहे बरं का असे व्हिडिओ बनवायची, हौस आहे व्हिडिओ बनवायची हौस आहे. परत अजून असे फोटो काढायची हौस आहे. तसं आमच्या घरच्यामध्ये कुणाचं असं हे नाही, हे तू करू नको, हे ती करू नको असं नाही. मन हौस जे करायचे ते करा. नवीन कपडे घाला, नवीन कुठं बी फिरायला जा. पण मी हे नसल्याच्यामुळे बातमी कुठं जात नाही. आमच्या मालकाच्याच म्हणण्यावर चालतं. व्हिडिओमध्ये ती काय येत नाही ती की त्यांना असं वाटतंय की कशाला सारखं सारखं कवा तर आलं काम असतं त्यांना. मालक लोक बोलते, आपण पैसा घेतलेला असतो, एक खट्ट्या उचल, त्याच्यामुळं मालक लोक बोलतात, त्याच्यामुळे ती नको म्हणते. तू कर म्हणते, तू माझं सपोर्ट आहे तुला. कसं कामामध्ये जर आपण जेवायच्या टायमाला त्यांनी आपण कसं असं थोड्या वेळ जेवण करतो, हा गाड्यानो चला थोडं तरी, पण तेवढा सुद्धा टाईम नाही त्यांना. त्यांना आता ते सगळं आता मालक नाही मागं, त्याच्यामुळं ती म्हणते तर माझ्या ह्याच्यावर आहे. मग ती काय एक आहे का? सात आणि सात चौदा एकर रान आहे मालकांचं. मालक येत नाहीत रानात कव्वा तर बायचान्स खटा खत आणून टाकतेत, फवारण्याचं म्हणलं की औषध आणून देतात, मग हे करते तर त्याच्यामुळं मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत नाही. बघू तुम्ही जर म्हणले तर घेत जा, छान वाटतं आम्हाला बी बघायला बरं वाटतं. तर मग मी त्यांना सांगल, तुम्ही सांगितलं म्हणून तुम्हाला बघावं असं वाटतं, मग मी त्यांना सांगल, नक्की सांगल. तर तुम्ही बी या म्हणतेत, मला कमेंटमधून असं सांगतात की तुमच्या बी मालकाला घ्यायचं, त्याला काय दोन मिनटासाठी आपलं बोलत बोलत घेत आहे माणूस, सांगत जाईल मग तुम्ही कमेंट केल्याच्या बाद. चला, बाय बाय.